Good morning guys, welcome back to our vlogs. आज काय जिमला गेलो नाही, 9:30 वाजलेत, आता ब्रेकफास्ट करू. आज आपली पार्टी, त्याच्यामुळं कलिंगड आणि पपई, थोडासा लाईट ब्रेकफास्ट करू. असं एवढं काही लाल नाही, काय माहिती आता गोड आहे का नाही. काय पाहिजे विवान? कलिंगड खातो मित्रांनो, आता कलिंगड खाऊ. पपईचा प्लॅन कॅन्सल केला, म्हटलं जास्त नको हेवी खायला. आता हे लंच पार्टी. 9:45 वाजले, आवरायचं आणि ऑफिसला जायचं. चला मित्रांनो, आता ऑफिसला जाऊ. आज थोडं काम आहे त्यामुळे लवकर जाऊ. 10:45 वाजलेत. गोप्रो सेट करून देऊ. आज काही टिफिन नाही आहे मित्रांनो, जसं मी सकाळी सांगितलं, आपली ऑफिसची नाही ऑफिस कलिगची पार्टी आहे. तर आता किती वाजलेत? 11, 12:30, 1 वाजता परत यायचं आहे आपल्याला पार्टीसाठी. त्यामुळे मी ब्रेकफास्ट पण एकदम लाईट केला आहे, कलिंगड खाल्ले फक्त. तर चला आता जाऊ ऑफिसला. आज थोडा वाईड अँगल सेट केला आहे मी, त्यामुळे थोडं वाईड फुटेज मिळत असेल. इथून फोर व्हीलर पण जायला लागले, म्हणजे रस्ता बऱ्यापैकी चांगला झाला आहे असं वाटतंय, म्हणजे जुगाड करून. खाली गेली बाबा गाडी आता इथं. ओ my God, कशाला आणताय फोर व्हीलर, अजून रस्त्याचं काम झालं नाही आहे. आत्ताच मी म्हटलं मित्रांनो, फोर व्हीलर पण जायला लागली. आणि थोडं पुढं आलो की बघितलं त्या बाईला अंदाज नाही आला, असे कडेवरून खाली घेतली तिने.
रस्ता अजून झाला नाहीये. लोकांना वाटतं चालू आहे चालू आहे, फोर व्हीलर जातीये जातीये. डेंजर असतं फोर व्हीलरला. ह्या गोष्टी खूप सांभाळाव्या लागतात की बाबा टायर आपला कुठे आहे आणि रस्त्याच्या किती कडेला घेतली पाहिजे गाडी. सगळा खेळ अंदाजावर आहे. जाऊ द्या, होत असतं. त्या बाईला अंदाज नाही आला. इथं पण मस्त साफसफाई चालू आहे, तेवढं एक बरं आहे. तरी पण लोक कचरा करतातच यार. युवान IT park एवढं फेमस झालंय ना बाबा, आता सगळे लोक विचारतात कुठे आहे Kharadi, Yuvan IT park, Yuvan IT park. पण पाण्याचा थोडा इश्यू आहे मित्रांनो. जे लोक नवीन घर घेतात ना इथं, नवीन म्हणजे मोठमोठी सोसायटी, सगळ्या ॲम्युनिटीज, स्विमिंग पूल वगैरे वगैरे, तर त्या मोठ्या सोसायटींना पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. कारण ते मजले वाढवतात, 20 मजले 25 मजले, पण तेवढं पाण्याची कॅपॅसिटी आहे का तुमच्याकडं? आता इथं तर सगळ्या बिल्डिंग बांधल्यात, पण थोडंसं पलीकडं गेलो आपण आवाळवाडी साईडला, वाघोली साईडला, इथून पंचशील टॉवर वगैरे, तर तिथं पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. आणि तसंच राईट साईडला थोडं गेलो केशवनगर, तिकडं पण प्रॉब्लेम आहे पाण्याचा. फ्लॅट घेताना पहिलं पाणी आहे का ही गोष्ट चौकशी करायची. आणि आता आमच्यासारखी छोटी बिल्डिंग असली ना तर बिल्डरने बोरवेल करून ठेवला होता, त्यामुळं आम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही कधी. बोरवेलचा यूज होतो पार्किंग वगैरे धुवायला. आता होळीचा कार्यक्रम झाला, होळी खेळायला, तर अशा वेळेस बोरवेल यूज होतो. तर ती एक चांगली गोष्ट आहे की आम्हाला भरपूर पाणी आहे उन्हाळ्यात सुद्धा. सुदैवाने असंच राहो पुढे पण. चला आता आजचं मोठं व्लॉगिंग बास करूयात, कारण ऑफिसच्या जवळ आलोय मी. हे प्लॅटर आहे ना.
You should close your eyes if you wanna see my face. I live in disguise, we are lost in space. You should close your mind if you wanna feel my soul. I want you to be mine, I'm losing control.
चलो. अरे वा, मस्त टेरेस ना. नाईट डिनर के लिए होगा ये. बघा मित्रांनो, मस्त आहे टेरेस यांचं टिकटिकचं. तरी झाकून ठेवले कारण उन्हामुळे खराब होऊ नये म्हणून. आणि इथं दोन दोन लोक बसू शकतात. इथून दिसतोय आपला रोड, फाउंटन रोड. एवढं ऊन पडलंय ना. वर मस्त डेकोरेशन केलंय बघा. मस्त झालं जेवण. रिव्ह्यू देतो की बाबा <clears throat> quantity खूपच कमी आहे, आता रिसेंट <laughs> सांगतोय मी. आणि quality okay okay, quality okay okay, quantity कमी आहे आणि महाग आहे खूप. इन शॉर्ट, जर तुम्हाला दोन लोक येणार असेल तर ओके, 5-6 लोक असणार तर जास्त बिल होणार तुमचं. असं आहे एकंदरीत सगळं.
One step is enough. One word to collapse.
आता वाजलेले आहेत 8 वाजून 10 मिनटं. घरी चाललो आहे मी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या सकाळी सकाळी आपलं प्रोडक्शन डिप्लॉयमेंट आहे, तर त्याच्यासाठी एक गोष्ट पेंडिंग आहे यार, ते मला आता थांबावं लागेल. रात्री किती वाजतील माहीत नाही, कारण ती गोष्ट महत्त्वाची आहे. प्रोडक्शन म्हणजे सगळ्यात शेवटची स्टेज. तुम्ही जे काम करता ते काम कोणीतरी यूज करत असतं, वेबसाईट बनवलेली कोणीतरी यूज करत असतं त्यांच्यासाठी. तर असं आहे आणि ते पेंडिंग आहे, माझ्या साईडने नाही पेंडिंग. आता किती वाजतात आपल्याला लॉग आउट करायला, डिनर करू. या भाऊला कुठं जायचं, i20. असं असतं ITमध्ये ना, एक एक दिवस तुम्हाला कामच नसतं आणि एक एक दिवस आता मला रात्रभर बसावं लागेल. जोपर्यंत माझं काम होत नाही तोपर्यंत तरी बसावंच लागेल. 1 वाजतील, 2 वाजतील, 4 वाजतील, माहीत नाही. मित्रांनो, दुपारी आम्ही इथं आलो होतो टिकटिक रेस्टॉरंटला, कारण आम्ही होतो जवळजवळ 13-14 लोक होतो आणि बिल झाले 13,000, म्हणजे 1,000 पर पर्सन बिल झाले. म्हणजे त्याच्यात सगळं स्टार्टर, मेन कोर्स सगळं. जर तुम्हाला 1000 रुपये पर पर्सनच द्यायचे तर बार्बेक्यू चांगलं आहे, तिथं अनलिमिटेड तरी असतं.
आणि केक पण देतात ते. तर आमचं फेअरवेल होतं, केक कटिंग केला, छोटासा केक होता. तर तो केक 700 रुपयाचा होता. त्याच्यावर 35 रुपये GST, SGST, हा GST, तो GST. हे बघा मित्रांनो, इथं रोड झाला आहे, पण सिमेंट रोड असे कडेने हे नाही केलं त्यांनी इथं, त्यामुळं ती गाडी सकाळी इथं गेली खाली. असं जर मुरुम टाकला असता ना तर जमलं असतं. अशा ठिकाणी फोर व्हीलरचे दुसरे दोन्ही चाकं गेले एका साईडचे. तर अंदाज खूप महत्त्वाचा आहे, जसं मी सकाळी सांगितलं. 8 वाजून 20 मिनटं झाले, 10च मिनटात घरी आलो आहे. कधी कधी असं वाटतं ना मित्रांनो, आपल्या गावाला जाऊन शेती केलेली बरी, डोक्याला टेन्शन नाही. इथं आता बघा माझं काम झालं आहे तरी मला अजून बसायचं आहे, काम पेंडिंग करायचं आहे, कारण उद्या सकाळी ते डिप्लॉयमेंट आहे आणि रात्री कधी होईल सांगता नाही येत. आता टेन्शन असतं IT लोकांना, त्यामुळं आजकाल हार्ट अटॅक हे ते सगळं वाढले. मित्रांनो आता जेवण करू. इथं आहे मटकी आणि भाकरी. जास्त झाली भाकरी, मी अर्धीच खाईल.
सकाळ बघू आता.
दुपारचंच जास्त झालं जरा, दुपारी जास्त झालं जेवण. आता 10:30 वाजले. सकाळी 6:30ला बसलो होतो मी आणि रात्री मला 1:30-2 वाजले होते. तर असा विषय आहे की प्रोडक्शन डिप्लॉयमेंट झाले, पण थोडासा एक इश्यू आला आहे. मी थोडा ब्रेक घेतला आहे आणि बघायचं आहे आता, म्हटलं एडिटिंग करून टाकू. तर असं आहे सगळं. कधी कधी तुम्हाला लेट नाईट थांबावं लागतं, अर्ली मॉर्निंग उठावं लागतं. तर असं आहे. एंड केला नव्हता काल, म्हटलं आज करू. 10:30 10:45 होत आलेत. तर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर thank you. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care, see.